चला चला पथनाट्याला चला, ताईबाई अक्का पथनाट्याला चला.
मागे सर, पाठीमागे, पाठीमागे सर,
Breaking news, breaking news, breaking news. आज लोकसभा निवडणुकीचे मतदान आहे. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जाग तू, शाण्यासारखा वाग तू. मतदान राजा जाग तू, शाण्यासारखा वाग तू.
अहो ऐकलात का? आपली दीदी 18 वर्षाची झाली आहे, आता तिच्या लग्नाचा विचार करायला हवा.
हो का?
अहो थांबा थांबा, काय करतात तुम्ही?
माझी मुलगी 18 वर्षाची झाली आहे, तिच्या लग्नाचा विचार करत आहोत.
18 वर्षात झाली म्हणजे तिचं लग्न करून द्याल, हे वय लग्नाचं नसतं.
18 वय म्हणजे लग्नाचं असतं मॅडम.
ते वय लग्नाचं नसतं, जबाबदार नागरिक बनायचं असतं. 18 वर्षात झालं की आपलं नाव मतदान यादीत नोंदवा आणि आपला हक्क गाजवा.
ऐका मंडळी, आपले वय 18चे झाले की ते मतदान यादीत नाव नोंदवावे व आपले आदर्श लोकशाही सशक्त करावी. हो मॅडम, माझं वय आता 18 वर्ष पूर्ण झालंय. मला मतदान यादीत नाव नोंदवण्यासाठी काय करावं लागेल? अरे वा, चांगला प्रश्न आहे. अरे वा, चांगला प्रश्न आहे. मतदान यादीत नाव येण्याकरिता जवळच्या महानगरपालिका किंवा तहसील क्षेत्राचा संपर्क साधावा व फॉर्म नंबर 6 भरून घ्यावा. त्यासाठी आधार कार्ड, रेशन कार्डची झेरॉक्स प्रत जोडावी. इतकी सोपी पद्धत आहे आपल्याला मतदान यादीत नाव येण्याकरिता.
अरे वा मॅडम, तर मी आजच माझ्या मित्रमैत्रिणीसोबत मतदान यादीत नाव नोंदणी करेन.
हो चालेल. हाय हाय, कितनी चिकनी दिख रही है. चल इसी बात पे तो सुना. हाँ. अहो ताई, तुम्ही मतदान करायला का गेला नाही? तुम्ही पण भारत देशाचे एक नागरिक आहात, तुमचं पण कर्तव्य आहे मतदान करणे. हाय, क्या मतदान मतदान लगा रखा है, इन सब चक्करों में हम पड़ते रहते, हमारा गुजारा कैसे होगा, हमारा पेट कैसे भरेगा? हाँ. मतदान केल्याने सरपंच आपल्याला लाईट बिलची, पाण्याची सोय करते, रस्ते बांधून देतात, विजेची पण सुविधा करते. मतदान करून लोकशाहीचा हक्क गाजवलाच पाहिजे. भारत देशाचे नागरिकाचे कर्तव्य आहे मतदान करणे. कैसे करते हैं मतदान? मतदान मुझे भी ले चलो, आज से मैं भी करूंगी मतदान और अपना हक बजाऊंगी. हमारी जातियों में, किन्नर जातियों में बहुत आज से इंजीनियर, डॉक्टर और पुलिस ऑफिसर बन रहे हैं, तो आज से मैं भी मतदान करूंगी और अपना हक बजाऊंगी. मुझे भी वहाँ ले चलो. हो, घेऊन जाते, चला.
आपण सर्व करू वोटिंग,
भविष्याची करू सेटिंग.
आपण सर्व करू वोटिंग,
भविष्याची करू सेटिंग.
जागर हो मतदानाचा,
तुमच्या आमच्या हिताचा.
जागर हो मतदानाचा,
तुमच्या आमच्या हिताचा.
अरे मार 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 मार. अहो ताई, तुमच्या डोळे फुटलेत का?
अरे, या डबड्यात काय बघतस?
अहो ताई, हे डबडा नाही, मोबाईल आहे. त्यात मी पबजी गेम खेळतो.
अरे, या गेमनी तर मुलींचा गेम केला ना.
अहो ताई, या मोबाईल मध्ये मी गेम पण खेळतो, पिक्चर पण पाहतो. सकाळी सकाळी कुठं चाललाय नवीन पॅन्ट नवीन शर्ट घालून?
अरे, या मुलींना काय म्हणावं. आज काय आहे ते तुम्हाला माहित आहे का?
अहो ताई, आम्हाला तर माहीतच नाही.
आज लोकशाहीचा सर्वात मोठा दिवस आहे, म्हणजे मतदान आहे.
मतदान आहे की रिकामं काम?
मतदान आहे, रिकामं काम नाही. आपलं कर्तव्य आहे मतदान करणे. मतदान हे प्रत्येकाने केलेच पाहिजे. भारतीय नागरिक म्हणून जर आपण भारत देशात राहत असेल तर प्रत्येकाने मतदान केलेच पाहिजे. म्हणून मी म्हणतोय, मेरा भारत महान.
अहो ताई, तुम्ही माझे डोळे उघडले. आता मी सुद्धा मतदान करणार.
हो, नक्की कर.
चला तर ताई, मतदानाला जाऊ.
हो, चला.
मशीन कशी खराब झाली असेल? ज्याला मतदान केलं त्याला जातच नाही.
मशीन मध्ये छेडछाड केली जाते.
हो म्हणे. अरे, काय चाललंय हे?
काय नाही, हेच मतदानाची गोष्ट.
काय झालं? ज्याला मतदान केलं त्याला जात नाही
आणि दुसऱ्याला जाते.
मशीन मध्ये छेडछाड केली जाते.
असे काही होत नाही, ही सर्व अफवा आहे. असे काही नाही. निवडणूक आयोगाने अप्रतनावर लक्ष केंद्रित करून ईव्हीएम बँक सोबत व्हीव्हीपॅट मशीन अत्याधुनिक आणली आहे.
आपले मतदान हे सुरक्षित आहे, म्हणून मंडळी तुम्ही मतदान करावं, त्याचा आनंद घ्या.
पण जर मी कधी मतदान केलं नाही तर माझ्या एक मतदानाने काय होणार?
हो ताई, फरक पडतो. मी या देशाची भक्त आहे. या देशाचा हक्क व देश माझा आहे, म्हणून आपण स्वइच्छेने मतदान केलंच पाहिजे.
चला तर मंडळी, या मतदान राजाला जागूया आणि लोकांसाठी लढूया. मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदान राजा जाग तू, मतदान राजा जाग तू,
शाण्यासारखा वाग तू. शाण्यासारखा वाग तू.
मतदान हे आपले कर्तव्य आहे. प्रत्येक नागरिकाने मतदान केलेच पाहिजे. शासनाने मतदानाच्या दिवशी सुट्टी सुद्धा दिली आहे. सुट्टीचा पुरेपूर उपयोग करून मतदानाचा हक्क गाजवलाच पाहिजे. मतदानासाठी वेळ काढा,
आपली जबाबदारी पार पाडा.
मतदानासाठी वेळ काढा,
आपली जबाबदारी पार पाडा.
वृद्ध असो की जवान,
सर्वांनी करावे अवश्य मतदान.
वृद्ध असो की जवान,
सर्वांनी करावे अवश्य मतदान.
वृद्ध असो की जवान,
सर्वांनी करावे अवश्य मतदान.
धन्यवाद.